नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जोडाक्षरे व शब्द या व्हिडिओ मालिकेतील पुढचे जोडाक्षर प हे जोडाक्षर व प या जोडाक्षराचे शब्द पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, प हे जोडाक्षर कसे तयार होते ते प्रथम आपण पाहूया. दिलेल्या अक्षरांचे निरीक्षण करा. प हे जोडाक्षर कोणकोणत्या प्रकारे तयार होते हे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, प जोडाक्षर कसे तयार होते हे पाहिल्यावर प या जोडाक्षराचे शब्द आपण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, हे शब्द तुम्ही काळजीपूर्वक ऐका व म्हणा. हे शब्द म्हणताना स्क्रीनवरील शब्द काळजीपूर्वक पहा. तर पाहूया प जोडाक्षर असलेले शब्द. गप्प, ठप्प, चप्पल, दुप्पट, छप्पर, अप्पर, टिप्पर, तिप्पट, चप्पट, थप्पड, टिप्पणी, ॲपल, 56, छप्पर, पप्पा, गप्पा, अप्पा, आप्पा, टप्पा, हडप्पा, धिप्पाड, वीरप्पा, धप्पा, ठप्पा, कप्पा, खप्पा, बाप्पा, धप्पा, थप्पी, गप्पी, कप्पी, चुप्पी, हॅप्पी, पप्पू, अप्पू, चप्पू, आप्पे, टप्प्यात, आप्पांची, कप्पे, पप्पांची, पप्पूला, बाप्पाची, वीरप्पा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प हे जोडाक्षर व प हे जोडाक्षर असलेले शब्द पाहिले आहेत. प हे जोडाक्षर असलेले शब्द वाचता यावे यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. वाचन व लेखनासाठी हा व्हिडिओ निश्चितच उपयुक्त ठरेल. ShikuMarathi चॅनलचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. अशा नवनवीन व्हिडिओसाठी ShikuMarathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.